बोल ऐकले.
आपली समस्या अशी आहे, आपलं जे सबस्टेशन आहे आपलं आणि धानोरा हे सगळ्यात शेवटी येतं आणि एकशे बत्तीस पी जे आहे ते सगळ्यात त्या- आपलं त्या टोक्याला आहे. आपलं अंतर जास्त आहे, जितकं अंतर वाढलं आपलं व्होल्टेजचा प्रॉब्लेम येणार आहे. त्या जितकं व्होल्टेजचा प्रॉब्लेम येईल आपलं अँपियर वाढणार आहे. अँपियर वाढलं म्हणजे काय असतं की आपलं लोड वाढलं आहे. जे तुम्ही आता म्हणता की एकशे ऐंशी होता, अचानक एकशे दहा, आपलं दोनशे दहा कसं वाढलं, ह्याच कारणामध्ये जितकं व्होल्टेज आपलं कमी होत जाईल याच्याकडे फक्त फक्त आपलं एकच पर्याय, एक तर आपल्याला एकशे बत्तीस किलोचं नवीन सबस्टेशन उभारणं होतं, जे की मागच्या याच्यामध्ये धानोऱ्यामध्ये काही कारणास्तव आता मला काय माहीत नाही, काम बंद पडलं.
काम बंद पडलंय ते.
ते जर आपलं जर जर आपण ते चालू केलं आपला हा प्रॉब्लेम इथं पण येणार नाही आणि धानोरा पण येणार नाही. आजच्या काळात पण धानोऱ्यामध्ये फक्त सहा घंटे लाईन भेटते, आपण तरी आपण आठ घंटे करतो.
सहा घंटे पण भेटत नाही लाईट.
सहा बी दिला पण रेग्युलर पाहिजे.
तर त्या लाईटच्या संदर्भात की आता एकत्र सगळ्यांना तेवढं देतो का आपण, म्हणजे ॲट ए टाइम त्याचे सगळ्यांचे चालू राहतं असं देतो आणि मग नंतर लोड जास्त झाल्यामुळे मग आपल्याला
नाही, आता आपण काय केलं, आपल्या प्रत्येक ट्रान्सफॉर्मरवरती समजा आता फिडर आहे.
त्याच्यात काही टप्पे पडलेले असतील.
आपण काय करतो, आपण काही फिडर दिवस चालतो आणि काही फिडर चालतो का, जर आपण तसं नाही केलं आणि जर आपला ट्रान्सफॉर्मरचा कंटिन्यू चालू असला तो लगेच जाऊन जाईल. आजच्या काळामध्ये एका ट्रान्स आपला जो पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे त्याची किंमत ही जवळपास कोटीमध्ये आहे, पाच कोटी आठ कोटी. तो जर जायला आपल्याला तो तीन चार महिने येऊ शकत नाही दादा, कारण त्याला क्रेन बोला इकडून तिकडे जा जिल्ह्याला, फक्त आपण एकच पर्याय
म्हणजे त्याच्यावर जर आपण कंटिन्यू ठेवलं तर लोड पडेल आणि त्याचा परिणाम त्याच्यावर जळ जळून जाईल.
आपल्याला त्याची- आपल्या- हा. आपल्याला त्याची अं, निगा राखणे, जेवढं आपण त्याला सांभाळून चालू तेवढं आपण सीझन चांगलं चालणार.
मग तुम्ही लोड डिवाइड करून देत जा ना हो.
एक एक मिनिट दादा, बो- बोलतो होतो ना याच्यावरती फक्त एकच सोल्युशन दादा. जसं आता मी अं, मध्यंतरी शेवराळ केलं होतं, रोज आम्ही दहा डिपा कट करायचो, ठीक आहे, ते पण लोक आम्हाला शिव्या घालायचे, मारायचे किंवा मग हे करायचे, ब्लॉक करायचे. पण माझं माझं म्हणणं काय आहे, आपल्या खर्डी फिडरवरती एकूण समजा चाळीस ते पन्नास डिपे आहे.
चाळीस पन्नास अडोतीस.
बरं ठीक आहे.
पन्नास
बरं एक मिनिट. बरं ठीक आहे, ठीक आहे. बरं ठीक आहे, ठीक आहे, आठ पिढी आहे ना.
अडोतीस.
माझं म्हणणं काय आहे, आपण रोज दहा, आपण चार भाग करू, दहा डिप्याचा एक दिवस, दहा डिप्याचा एक दिवस, आठचं एक आणि दहाचं एक. तर आपलं फेडर पण नीट चालणार, तुम्हाला व्होल्टेज चालणार भेटणार आणि
नाही मग करडी पिठारच का मग सर्व पिठार का नाही मग?
अरे आपला अभ्यासू माणूस बोला याच्यावर, अभ्यास एक कोणीतरी अभ्यासू माणूस
दोन मिनिटं हे साहेब न होते, डीवाय साहेब आलेले होते यांचे. हे साहेब न होते, डीवाय साहेब आलेले होते यांचे. साहेबांनी आम्हाला काय विचारलं?
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा, माणूस बोला.
थांबा, थांबा. त्या दिवशी डीवाय साहेब आले, अर्धा तास डॉक्टर चंद्रकांत बारेला आमच्याकडून त्यांनी अर्धा तास घेतला. शेतकरी बाहेर थांबा, ते शेड्यूल काढतील. शेड्यूल काढला, टायमिंग ठरला तीन ते दहा. हा दहा दिवसाचा शेड्यूल होता. याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा तांत्रिक बिघाड होईल तितकीच लाईट बंद राहील, याच्यात बदल होणार नाही.
मग आपण तेच केलं
हा, थांबा, ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या. त्या दिवशी तीनला लाईट स्टार्ट करायचं ठरलं, यांनी ड्रॉप केबल टाकला, तो दहा मिनिटात ब्लास्ट झाला. तेव्हा हा भाऊ भिका आणि मी इथं होतो.
बरोबर बरोबर तुम्ही
मग लाईट चालू करायचं नाही म्हणायचे, पण कोणाचं कुंडात पाणी नाही, कोणाचं ढोरांना पाणी नाही, कोणाला मजुराला पाणी नाही, कारण आदल्या दिवसाची लाईट बंद होती. मग त्यासाठी योगेश भाऊला मी विनवणी केली, म्हटलं बाबा दोन तास तरी दे, तू गावठाण बंद करू. त्यांनी ऐकलं, पण म्हणे दादा शेतकरी इथं येतील की बाबा दोन तास चालली नाही, याच्यानंतर काय झालं, आता तर चालली. म्हटलं मी इथं थांबेल नऊ वाजेपर्यंत. यांना विचारा, हे शेतकरी खरेदी आले होते. हे शेतकरी डायरेक्ट म्हणजे ऑपरेटरला मारायच्या पोझिशन मध्ये होता शेतकरी, इतका संतापलेला होता साहेब. पण मी यांना सर्व कंट्रोल केलंय, विचारून घ्या.
आणि आम्ही ड्रॉप पाहून वापस पण निघून गेले, बरोबर.
समोरात समोर यांना मी त्या ड्राफ्ट केबलचा ब्लास्ट दाखवला, म्हटलं हे बघा बाबांनो, मी बी खर्डी पीटरचा शेतकरी आहे, संताप करू नका. आपण चार दिवस सहन केले ना, आजची रात्र पण जाऊ द्या आपली, पण उद्यापासून क्लिअर होईल का? एकच दिवस क्लिअर केला साहेब, दुसऱ्या दिवसापासून
आणि दोन मशीन बंद आहे ना.
बरं, आता
एक दिवस क्लिअर होते, नंतर कसा ड्रॉप होतो असं म्हणायचं.
आता आहे ना, यांना म्हणजे शेतकऱ्यांची अडचण बी रास्त्याच आहे आणि तुमची अडचण सुद्धा रास्ते आहे. याच्यातला आपल्याला पर्यायी मार्ग काय काढता येईल की जेणेकरून ते समाधान झाला पाहिजे.